राखी पौर्णिमा हा सण श्रावणी पौर्णिमेत साजरा केला जातो. याला रक्षाबंधन असेही म्हणले जाते. उत्तर भारतातील हा सण महाराष्ट्रातही रूढ झाला. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते व भावाकडून आपल्या संरक्षणाची हमी घेते. भारतीय समाजात ऐक्य आणि प्रेमभाव वाढीस लागावा, परस्परांशी मैत्री वाढावी यासाठी हा रक्षाबंधनाचा सण रजपूत लोकांमध्येही रूढ झाला. रेशमाच्या धाग्याला मध्यभागी ग्रंथी म्हणजेच गाठ असलेली राखी बहीण भावाला बांधते. प्राचीन काळी जनता आपल्या राजाला राखी बांधून आपल्या रक्षणाची विनंती करीत असे. ही राखी कपड्यात धान्य, सोने, मोती बांधून तयार केलेली असे. राखी पौर्णिमा हा सण नात्यांची वीण घट्ट करणारा, एकमेकांशी स्नेहबंध जोडणारा आहे. रक्षाबंधन या सणाच्या निमित्ताने यंदाच्या वर्षी दी रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीच्या आबासाहेब अत्रे प्रशालेत अनोखा उपक्रम संपन्न झाला. ज्ञान मनोरंजनासोबतच सकारात्मकता देणाऱ्या पुस्तकांशी असलेले बंध राखी पौर्णिमेच्या निमित्ताने दृढ करूया. पुस्तके आपल्याला समृद्ध तसेच विचार प्रवृत्त करतात, त्यामुळे वाचनासोबतच ती सुस्थितीत राहतील याची जबाबदारी घेणे गरजेचे आहे, असे मत बालकथाकथनकार यूट्यूबर अवंती लोहकरे यांनी व्यक्त केले. निमित्त होते दी रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीतील बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षात राखी पौर्णिमेच्या निमित्ताने आयोजित बंध पुस्तकांशी या कार्यक्रमाचे. या प्रसंगी आबासाहेब अत्रे प्रशालेतील विद्यार्थिनींनी भारतात 21व्या शतकात जन्मलेल्या आम्ही स्वतःसोबतच इतरांचेही रक्षण करण्यास सक्षम आहोत. विविध क्षेत्रात सर्वोच्च पदावरील महिला आमच्या आदर्श आहेत. त्यामुळेच राखी पौर्णिमेचा सण आम्ही आत्मनिर्भर होऊन इतरांनाही त्यासाठी प्रेरित करणार आहोत असा संकल्प केला. यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षातील पुस्तकांना, पुस्तकांच्या झाडांना स्वतः बनवलेल्या राख्या बांधून पुस्तकांचे तेलापासून, पाण्यापासून, सुट्या बांधणीपासून तसेच मूर्ख व्यक्तीपासून रक्षण करण्यास कटिबद्ध असल्याची भावना व्यक्त करत रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा केला. याप्रसंगी विद्यार्थिनींनी एक सुभाषित वजा वचन एकत्रित म्हणून पुस्तकांचे रक्षण करण्याचा आणि त्याचे नित्य वाचन करण्याचा संकल्प केला.